तर नमस्कार मित्रांनो, Shree Arts 03 या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे काही श्री आर्ट्समधील चालू असलेले सध्याचे मॉडेल. तर मित्रांनो, गणेश चतुर्थी अवघ्या एका महिन्यावर येऊन थांबलेला आहे, तरी मित्रांनो आमचं काम खूप लोड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचं काम कुठंपर्यंत आले आहे आणि काय काय चालू आहे ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया. मित्रांनो, आता रात्रीचे बघू शकता 2:21 वाजत आले आहे, तरीसुद्धा आमच्या या कला केंद्रामध्ये गणपतीचे काम सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी बघायला दाखवतो मी, इथं बघू शकता हा राम मंदिर आहे 4 फुटाचा, त्याचे काम चालू आहे. अजून याचे काम आम्हाला रात्री झाले नाही, तरी उद्या सकाळी याचे काम संपूर्ण आम्ही पूर्ण करणार आहे. तर या साईडला इकडे बघू शकता हा झाडावरचा एक नवीन मॉडेल आहे. तुम्हाला या मागील व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं नाही, कारण की ही मॉडेल अजून <clears throat> आली नव्हती, तरी आता आलेले आहे, तर बघून घ्या. तर मित्रांनो, ही मूर्ती आहे 3.5 फूट. तुम्हाला हवी असेल तर श्री आर्ट्सला व्हिजिट करून ही मूर्ती तुम्ही मंडळामध्ये बसू शकता. तर त्याच्याच बाजूला बघा 3.5 फुटाची पाटील टाईपमध्ये मूर्ती आहे. तर मित्रांनो, ही मूर्ती अतिशय युनिक आहे आणि देखणीसुद्धा आहे. त्याच्याच बाजूला इकडे या साईडला बघू शकता हा 4.5 फुटी दगडूशेठ आहे. मित्रांनो, हा संपूर्ण गोल्डन वर्कमध्ये हा काम होतोय. तर मित्रांनो, याचा व्हिडिओ आमच्या इंस्टाग्राम पेजला आहे Shree Arts 03 या नावाने, तर तिथं जाऊन तुम्ही या मूर्ती बघू शकता. या साईडला बघू शकता इथे एक आहे, हा 5 फुटाचा महाकाल आहे. पण याचंही काम अजून खूपच अपूर्ण आहे. तर मित्रांनो, हे काम आम्ही पूर्ण उद्या करणार आहे. या साईडला बघू शकता इथे एक आहे 6 फुटाचा, हा शंकरमध्ये मूर्ती, शंकरच्या अवतारमध्ये मूर्ती आहे आणि खाली नंदी आहे आणि मागच्या साईडला बॅकग्राऊंडमध्ये सगळं गोल्डनमध्ये केलेलं मंदिर आहे. आणि तसंच ह्या साईडला बघू शकता 4 फुटाचा रायगड आहे. रायगड सिंहासन म्हणजे आमच्या महाराजांच्या रूपामध्ये सिंहासन आहे, त्यामध्ये त्या सिंहासनावर बसलेली ही गणेश मूर्ती आहे. मित्रांनो, ही गेल्या वर्षी गणेश मूर्ती खूपच व्हायरलमध्ये होती. तर मित्रांनो, यामध्ये आमच्याकडे गेल्या वर्षी सेम 11 फूटमध्ये ही मूर्ती होती, तर या टायमाला 4 फुटामध्ये आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता हे छावा, हे आपल्या सध्याच्या सीझनमध्ये व्हायरल असलेला छावा आहे. तर मित्रांनो, या मूर्तीची उंची आहे 4 फूट, 4-4.5 फूट साधारणपणे उंची आहे. जर खाली इथं बघू शकता हा सिंह आहे. तर मित्रांनो, हे संभाजी महाराज आहेत. मित्रांनो, हे वाघाला त्या आपलं फाडक्याला सीनमध्ये हे ॲड केलेले हे सेम दृश्य तुम्हाला इथे बघायला मिळते. या टाईपमध्ये हा गणेश मूर्ती आहे. तर मित्रांनो, ही मूर्ती तुम्हाला हवी असेल तर आमच्या कला केंद्राला व्हिजिट देऊन ही मूर्ती आपल्या मंडळामध्ये बसू शकता. तर याचे काम रोहित माळी करत आहे. तर मित्रांनो, याच्याच बाजूला बघू शकता 3 फूटमध्ये शेवटची मूर्ती आहे आमच्या लॉटमधली. मित्रांनो, ही मूर्ती आहे 3 फूट, खाली नंदी शंकरवरती आहे. तर मित्रांनो, ही देखील मूर्ती तुम्हाला हवी असेल तर आम्ही श्री आर्ट्सला व्हिजिट देऊन ही मूर्ती बुक करू शकता. तर मित्रांनो, आजचे संपूर्ण मॉडेल नऊ मॉडेल तुम्हाला आज दाखवलं आहे. तर मित्रांनो, याचं काम पूर्ण आम्ही उद्या करणार, तर लवकरच पूर्ण झालेला व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईल. तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये बघूया आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये. Bye bye.